नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की आता मित्रांनो मालिकेमध्ये आपण असं बघत आलो की आता मात्र ईश्वरीने अर्णवशी बोलायचं नाही, त्याच्याशी कट्टी घ्यायचं असं ठरवलेलं असतं. कारण आता अर्णवने ईश्वरीला सांगितलेलं असतं की तू कायम बडबड करत असते, तुझ्या तोंडाचे एकदा बोलणं सुरू झालं तर ते काही नॉनस्टॉप तू बोलत असते. तेव्हा आता ईश्वरी ठरवते की काही झालं तरी आता अर्णव सरांशी बोलायचं नाही. परंतु आता याचा अर्णवला खूप त्रास होतो. अर्णव आता म्हणत असतो की ह्या मुलीला काय करू, कारण हे ऑफिस आहे, येथे काही घर नाही असं हिच्या मनासारखं वागायला, आणि जर ही माझ्याशी बोलली नाही तर मला खूप त्रास होतोय आणि हिला कसं आता बोलतं करायचं, म्हणून तो आता प्लॅनसुद्धा करत असतो. परंतु अर्णवची आता ईश्वरी त्याच्याशी बोलत नाही म्हणून खूप अशी चिडचिड होत असते. परंतु ईश्वरीला काही झालं तरी बोलायला लावायचं, त्यासाठी अगदी त्याच्या जीवाची धडपड सुरू असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी काही बोलायला तयारच नसते. तिने आता पक्का निर्धार केलेला असतो, अर्णव सरांनी जर आपल्याला काही विचारलं तर मात्र आपण चिठ्ठीद्वारे त्यांना लिहून द्यायचं आणि आता अर्णव सरांची चांगली जिरवायची, त्यांना त्रास द्यायचा असं मात्र ईश्वरी ठरवते. परंतु आता आकाशने मात्र ह्या दोघांचं जे काही सुरू असतं तर फोन करून नम्रताला ते बघण्यासाठी, तिला ते सर्व समजण्यासाठी तिकडे बोलावून घेतलेलं असतं. तेव्हा आता आकाश, ईश्वरी आणि अर्णव या दोघांची काय अशी मस्त गंमत आणि तू तू ममचं भांडण सुरू आहे ते सर्व दाखवतो. अर्णव आता जे काही आता ईश्वरीला त्याची किती चिडचिड होते, त्याला किती त्रास होतोय आणि तो सर्व त्रास मात्र ईश्वरीवर न काढता तो स्वतःला दोषी मानत असतो. आणि ईश्वरीने तर ठाम पक्का निर्धार केलेला असतो, ती सर्व काही अगदी त्या कागदावर लिहून देते. तेव्हा मात्र आता जे नोट वाचून अर्णवची खूप चिडचिड होते. अर्णव म्हणतो की नक्की आता काहीतरी असा प्लॅन मला करावाच लागेल. तेव्हा आता ईश्वरी बाहेर जाते आणि बाहेर मात्र आता गेल्यानंतर अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांना मात्र काही झालं तरी एकमेकांशी बोलायला लावायचे, कारण ईश्वरी गप्प राहते याचा अर्णवला किती त्रास होतो हे नम्रताने आता बघितलेलं असतं. नम्रता म्हणते की हो ना आकाश सर, काही झालं तरी आता ईश्वरीला मला काहीतरी सांगावं लागेलच आणि यासाठी आपल्या दोघांना मिळूनच काहीतरी करावं लागेल आणि शेवटी या दोघांना एकत्र आणावेच लागेल. तेव्हा आकाश म्हणतो की हो ना नम्रता, तू बघतेस ना अर्णव दादाची किती चिडचिड होते आणि ईश्वरीने तर पक्का निर्धार केलेला आहे आणि तिचंसुद्धा बरोबर आहे, कारण अर्णव जेव्हा ती बोलत असते तर तिच्यावर सारखा चिडत असतो, रागवत असतो, परंतु आत्ता ती ईश्वरी त्याच्याशी बोलत नाही म्हणून आता बघ ना त्याच्या जीवाची किती अगदी हाल होते, त्याला किती त्रास होतोय. परंतु आता ह्या दोघांना एकमेकांशी बोलवायला लावावंच लागेल म्हणून आता त्या दोघांनी एक प्लॅन केलेला असतो. तर नम्रता म्हणते की बरं. तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ नम्रता, आता मात्र आमच्या घरी रामनवमीचा खरंच खूप छान असा कार्यक्रम आहे आणि पूजा वगैरे सर्व काही आहे. तू एक काम कर, ईश्वरीला घेऊन तिकडे ये, आपण तिकडेच काहीतरी आता प्लॅन करूयात आणि आजी आणि अंजली ताई तुम्हाला इन्व्हिटेशन देण्यासाठी नक्की फोन करतील. आणि आता मात्र ह्या जन्म उत्सवाच्या दिवशी आपण मात्र त्या दोघांना एकत्र आणायलाच हवं. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला आता रा रामाचा खूप छान असा पाळणा म्हणता येत असतो. नम्रता म्हणते की खरंच आमच्या ईश्वरीला आता ह्या उत्सवाची तर खूप हौस आहे आणि तिला आता जे काही आता ह्या जन्माचा पाळणा म्हणायचा असतो तो खूप छान प्रकारे म्हणता येतो. तेव्हा मात्र आता नम्रता सर्व काही आता ईश्वरीबद्दल आकाशला सांगते. त्यानंतर आता इकडे शलाका असते. शलाका मात्र आता कॉफी देण्यासाठी लावण्याच्या कॅबिनमध्ये येत असते, परंतु आता लावण्याला जो काही पुढचा प्लॅन सांगायचा आहे म्हणजे ती पत्रिका आहे अर्णव आणि ईश्वरी या दोघांची त्यांना ती पत्रिका बदलायची असते आणि ती पत्रिका आता बदलण्यासाठी आणि लावण्याची पत्रिका ते त्याला ने तिला न्यायची असते, कारण ईश्वरीच्या जागी लावण्याची पत्रिका गुरुजींना दाखवायची आणि लावण्यालाच आपण या घरामध्ये सून म्हणून घेऊन यायचं असं मात्र आता तिने ठरवलेलं असतं. तेव्हा मात्र आता काही झाले तरी ईश्वरी आपल्या घरामध्ये सून म्हणून नकोय, तिची अर्णवच्या आयुष्यामधून आणि या घरातून हकलपट्टी करण्यासाठी आता लावण्यासोबतच आपल्याला प्लॅन करावा लागेल. तेव्हा लावण्य म्हणते की हो, मला ती आता ए आरच्या आयुष्यामध्ये नकोय आणि तुम्हाला ती आता तुमच्या घरामध्ये सून म्हणून नकोय, तर आपलं जे काही प्लॅन आहे, आपलं ध्येय आहे तर ते पूर्ण एक आहे. त्यामुळे आता हे ईश्वरीला हकलण्यासाठी आपल्याला काहीतरी प्लॅन करावाच लागेल. अर्णवच्या आयुष्यातून सुद्धा ती कायमची निघून गेली पाहिजे. तेव्हा मात्र आता शलाकाने हे त्यांचं सर्व काही बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता शलाकाला हे ऐकून शलाका मुद्दाम न ऐकल्यासारखं नाटक करते. तेव्हा लावण्य आणि वल्लभरी शलाकावर चिडतात की तू इथे काय करतेस, आमचं बोलणं चोरून ऐकतेस का? तेव्हा शलाका म्हणते की नाही, मी तुमचं बोलणं काहीही चोरून ऐकलेलं नाही, मला फक्त कॉफी द्यायची होती म्हणून मी येथे आले होते. तेव्हा आता शलाका विचार करते की म्हणजे ह्या दोघी जे काही करत आहे तर ईश्वरीला त्रास देण्यासाठी तर करतात, मग नक्की मला आता हे सर्व ईश्वरी ताईंना सांगावं लागेल. म्हणून आता शलाका आणि ईश्वरी जेव्हा दोघी घरी येत असतात, घरी येताना शलाका मात्र सर्व काही ईश्वरीला सांगते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो ना शलाका ताई, लावण्य मॅडमना काही ना काही कारस्थान करत असतात आणि मागच्या वेळीसुद्धा मी त्यांना रंगेहात पकडलं होतं, मी त्यांना वॉर्निंग दिली होती, परंतु त्यांचं नक्की आता वल्लभरीचं काहीतरी आता शिजतंय हे सर्व शलाका सांगते. शलाका म्हणते की ताई हे बघ, अगं जेव्हा मी त्यांना कॉफी घेऊन त्यांच्या कॅबिनमध्ये गेले होते तर त्या दोघी तुला काहीतरी आयुष्यातून काढायचं आणि अर्णव सरांच्या जवळ तुला येऊन द्यायचं नाही असं एकमेकींशी त्या बोलत होत्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की असं आहे तर म्हणजे लावण्य मॅडम अजूनसुद्धा कारस्थान करतात आणि त्यात वल्लभरी मामीची त्यांना साथ आहे हे मात्र आता ईश्वरीच्या लक्षात येते. त्यानंतर मात्र आता इकडे अंजलीने सर्व पूजेची तयारी केलेली असते आणि आता ती पूजेची तयारी झाल्यानंतर मात्र अंजली आकाशला म्हणते की हे बघ आकाश, अरे नम्रता आणि ईश्वरी या दोघींना तू बोलना म्हणजे बोलावून घेण्यासाठी फोन कर, ईश्वरीची मला खूप मदत होईल. तेव्हा आकाश म्हणतो की अगं अंजली ताई, मी नम्रतेला कालच सांगितलेलं आहे की तू ईश्वरीला घेऊन आमच्या आपल्या घरी ये म्हणून, कारण आजच्या उत्सवाबद्दल मी तिला सांगितलेलंच आहे. तेव्हा आता नम्रता आणि ईश्वरी इकडे नक्की येतील म्हणून अंजलीला खूप आनंद होतो. परंतु आजी म्हणते की अंजली अगं तू त्यांना नक्की फोन करून बोलावून घे, कारण त्या तू जर फोन केला नाही तर येण्यासाठी विसरून जातील आणि त्या जर आज कार्यक्रमासाठी आले नाही तर हा कार्यक्रम अगदी आपल्याला अगदी त्यात मन नाही लागणार, आपल्याला कार्यक्रमाबद्दल अगदी आनंद नाही होणार. ईश्वरी आणि नम्रता जर आल्या तर कार्यक्रम आणखीन खुश होईल. तेव्हा आता वल्लभरीचा आणखीनच जळफळाट होतो. वल्लभरी म्हणते की मात्र आता ह्या मुलीला प्रत्येक आपल्या घरामध्ये स्थान दिलं जातं, ज जसे ती या घरातील सर्व हक्काची आहे. तेव्हा आता आजी वल्लभरीवर चिडते. वल्लभरीला म्हणते की हे बघ वल्लभरी, या घरात काय करायचं, कुणाला बोलवायचं, कुणाला नाही बोलवायचं हे हक्क फक्त माझे असतील, तू मध्ये तोंड घालण्याचा प्रयत्न करू नको. तेव्हा अविनाश मामासुद्धा वल्लभरीला म्हणतो की वल्लभरी, मी तुला एकदा वॉर्निंग दिलेली आहे, कारण तू मध्ये बोलत जाऊ नकोस आणि आईचा अपमान करत जाऊ नकोस. तेव्हा आकाश म्हणतो की आई अगं तू त्या दिवशी ऑफिसमध्ये आली होती, मग नम्रता आणि ईश्वरी ह्या दोघींना तर तू ओळखतेस आणि नक्की लावण्यासोबत तू काय त्या दिवशी बोलत होती, लावण्य आणि तुझीसुद्धा चांगली ओळख आहे आणि लावण्यालासुद्धा तू फोन कर आणि लावण्यालासुद्धा इथे पूजेला बोलावून घे. आता लावण्याला पूजेला बोलवायचं म्हणून वल्लभरीला तर आनंद होतो आणि शेवटी लावण्य तर पूजेसाठी आली तर बरी होईल, परंतु ही ईश्वरी मात्र पूजेला यायला नको. तेव्हा मात्र आता अंजली लगेच फोन करते आणि ईश्वरीला म्हणते की ईश्वरी तू लवकरात लवकर इकडे पूजेला आली पाहिजे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की हो अंजली ताई, मी लवकरात लवकर येण्याचा पूज प्रयत्न करेल. तेव्हा आता अर्णव हे सर्व ऐकतो. तेव्हा आता अर्णवला कळतं की म्हणजे ईश्वरी इकडे पूजेसाठी येत आहे तर आणि नक्की आपण तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. तेव्हा मात्र आता त्याने काहीतरी असं खास केलेलं असतं आणि ते खास म्हणजे आता तो ईश्वरीला बोलतं करणार असतो, कारण कित्येक दिवस ती आपल्याशी कट्टी घेते हे तर बघूयात. काही झालं तरी आज ईश्वरीला माझ्याशी बोलावंच लागेल म्हणून तो मात्र आता काहीतरी असा खुश होत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे ईश्वरी आणि नम्रता खूप छान तयार होतात. आत्या त्यांना विचारते की काय गं तुम्ही कुठे निघालात, परंतु ईश्वरी म्हणत असते की काही झालं तरी मात्र आता आम्हाला आज अर्णव सरांच्या घरी जायचं आहे आणि तेथे पूजा आहे, रामनवमीचा मस्त कार्यक्रम आहे आणि आम्हाला आजी आणि अंजलीताईंनी तिकडे बोलावलेलं आहे. तेव्हा आता आत्याला राग येतो. आत्या म्हणते की आता मात्र तुमचं आणि त्या घरा घरात जे काही आहे त्यांचं नातं तर खूप असं वाढायला सुरुवात झालेली आहे. तेव्हा आता अंजली राकेशला फोन करते. राकेशला म्हणते की आज मात्र आज रामनवमीचा कार्यक्रम आहे आणि राकेशजी तुम्हाला नक्की यावं लागेल. तेव्हा आता राकेशला कळतं की आता मात्र येथे रामनवमीचा कार्यक्रम आहे, परंतु आता जे काही आहे ते मात्र ईश्वरी तेथे नक्कीच येणार असेल, परंतु आत्याला फोन करून मला सांगावं लागेल की ह्या कार्यक्रमाला मात्र आता ह्या यायला नकोत आणि जर मात्र त्या तेथे दोघी आल्यात तर मात्र आपलं अवघड होईल आणि आज जर आपण पूजेला गेलो नाही तर अंजली आपल्यावर आणखीनच चिडेल आणि ती मात्र माझ्याबरोबर केरळला येण्यासाठी तयार होणार नाही. त्यामुळे असं काहीतरी मला करावंच लागेल आणि अंजलीला मात्र केरळला पाठवण्यासाठी आता मला हा पूजेसाठी तर जावेच लागेल. तेव्हा आता राकेश म्हणतो की मग ईश्वरी आणि नम्रता तिकडे यायला नको, त्यासाठी आपल्याला आत्यालाच काहीतरी अशी त्यांची कानभरवणी करावी लागेल आणि तर आत्या त्यांना तिकडे येऊन देणार नाही. आत्याला लगेच तो फोन करतो. अंजलीचा फोन झाल्यानंतर अंजलीला सांगतो की हो हो मी नक्की पूजेसाठी येईल अंजली, मी तुला प्रॉमिस करतो. म्हणून आता अंजलीचा फोन झाल्यानंतर आत्याला त्याने कॉल केलेला असतो आणि आत्याला तो अगदी छान प्रकारे बोलतो, अगदी आत्याला खुश करतो. आत्या मात्र लगेच त्याच्यावर खुश होते आणि राकेशजी बोला ना काय काम होतं, आज मात्र तुम्ही कॉल केला होता. राकेशजी म्हणतो की अहो आत्या मला असं म्हणायचं होतं कारण ईश्वरी आणि नम्रता घरी आल्या असतील ना. आत्या म्हणते की हो त्या घरी आहे, परंतु त्यांना आता पूजेसाठी तिकडे बोलावलेलं आहे आणि त्यांना मात्र राजशिर्क्यांच्या घरी जायला हवं. तेव्हा आता राकेश मुद्दाम म्हणतो की आत्या अहो त्यांना कशाला तिकडे पाठवतात आणि हे बघा मी तुम्हाला सांगितलं अहो त्यांना त्या घरापासून दूर ठेवा, नाहीतर त्या घरातील अर्णव राजशिर्के कशा चालीचा माणूस आहे आणि मागच्या वेळेस ईश्वरीला त्याच्यामुळे किती त्रास झाला आणि आणखीन मात्र ईश्वरीला त्रास व्हायला नको आणि एकतर त्यांना आता ह्या कार्यक्रमानंतर येण्यासाठी जर उशीर झाला तर मात्र मग अवघड होईल आणि मागच्या वेळेस ईश्वरी इतक्या उशिरा घरी आले आणि आत्या तुम्हाला किती त्रास झाला आणि एकतर आता मलासुद्धा बाहेर जायचं आहे आणि तुम्ही जर घरी एकट्याच असताल आणि जर तुम्हाला काही त्रास झाला तर. तेव्हा आत्या म्हणते की हो हो खरंच राकेशजी हे तर मला माहितीच नव्हतं, थांबा मी आता ईश्वरी आणि नम्रता या दोघींना बोलावून घेते. परंतु आता आता त्या दोघी तर गेलेल्या असतात आणि आता आत्या फोन ठेवते. राकेशला असं वाटतं की नक्की आता नम्रता आणि ईश्वरी या दोघींना आत्या नक्की बोलावून घेईल, मग आता तिकडं आपलं जाणं सोपं होईल. तर आता जे काही झाले ते मात्र आत्या लगेच आता ईश्वरी आणि नमो या दोघींना फोन करण्याचा प्रयत्न करते, परंतु आता ह्या दोघींचा सुद्धा फोन लागत नसतो. म्हणून आता आत्या टेन्शनमध्ये येते आणि इकडे राकेशला असं वाटतं की आता आत्या त्यांना घरी बोलावून घेईलच, म्हणून आता पूजेची सर्व तयारी झालेली असते. अगदी मस्त नटून अगदी दोघीही आता तेथे आलेले असतात. अर्णव एकटक आपल्या ईश्वरीकडे बघत असतो आणि आता मात्र तो ठरवतो की ह्या ईश्वरीला आपल्याबरोबर बोलतं करण्यासाठी काय करायचे. तेव्हा मात्र आता नम्रता आणि आकाश या दोघांचा तर अगोदरच प्लॅन असतो, कारण आता काही झालं तरी ह्या दोघांना बोलतं करायचंच. म्हणून मात्र त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी नम्रता आणि आकाश एकमेकांना असं काहीतरी खुणावतात आणि त्या दोघांनासुद्धा वेगळंच काहीतरी सांगतात आणि एकमेकांच्या रूममध्ये त्यांना पाठवतात. तेव्हा आता लगेच एकमेकांच्या रूममध्ये गेल्यानंतर मात्र आता दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. तर ईश्वरी काही बोलायला तयार नसते, ईश्वरी खुणावूनच बोलत असतो, परंतु अर्णवची खूप चिडचिड होते. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की आकाश सर तुम्ही हे काय करता? तेव्हा आकाश म्हणतो की नाही ईश्वरी, अगं अर्णवला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. परंतु ईश्वरी म्हणते की मला नाही बोलायचं. तर आता नम्रता म्हणते की अगं ईशू, तुला तर आता इतका छान पाळणा गात गात म्हणता येतो, मग तू नक्की पाळणा म्हण. तेव्हा आता पाळणा म्हटल्यानंतर अर्णव म्हणतो की काय ईश्वरी तुला पाळणा म्हणता येतो? तर आता ईश्वरीला पाळणा म्हणता येतो म्हणून अर्णवला खूप आनंद होतो आणि आता सर्वजण ईश्वरीला पाळणा म्हणण्यासाठी आग्रह करतात. आणि आता आग्रह केल्यानंतर ईश्वरी छान असा पाळणा म्हणते. अर्णव तिचा अगदी इतका खुश असतो, ईश्वरीकडे एकटक बघत असतो आणि आकाश नम्रताकडे बघत असतो. तेव्हा आता नम्रता आणि आकाश शेवटी हे दोघंही अर्णव आणि ईश्वरी या दोघांना बोल एकमेकांशी बोलायला लावतातच. आता अर्णवला इतका आनंद होतो, अर्णव ईश्वरीचं खूप कौतुक करतो आणि आता कौतुक केल्यानंतर मात्र वल्लभरीचा आणखीनच जळफळाट होतो आणि वल्लभरीचा जळफळाट झाल्यानंतर लावण्यासुद्धा तेथेच असते, तिचासुद्धा अगदी इतका जळफळाट झालेला असतो, तिला काय करू आणि काय नाही अशी तिची अवस्था होते. तेव्हा आता ईश्वरीने अगदी ह्या राजेशिर्के फॅमिलीला अगदी आपल्या गुणांनी आणि आपल्या जे काही कौतुकाने आहे ते अगदी ही जिंकून घेतलेलं असतं. तेव्हा सर्वजण अगदी खुश असतात आणि रामनवमीचा हा उत्सव अगदी छान प्रकारे पार पडतो. परंतु आता ते राकेश अजूनपर्यंत आलेला नसतो आणि आता राकेश जेव्हा तेथे येतो आणि समोर बघतो की काय तेथे ईश्वरी आणि नम्रता अजून तेथेच आहे, मग आता आतमध्ये कसं जायचं? आणि आता परत तो आत्याला फोन करतो आणि आत्याला म्हणतो की तुम्ही तर त्या दोघींना तिकडे बोलावून का घेतले नाही? तेव्हा आत्या म्हणते की अहो त्या त्यांना फोनच लागला नाही आणि त्या दोघी येतीलच, राकेशजी तुम्ही काही काळजी करू नका. तेव्हा आता राकेशला असं होतं की नक्की काय करू, आता जर मी समोर गेलो तर ईश्वरी समोर माझं भांडं फुटेल आणि अंजलीला सर्व काही माहिती होईल, म्हणून राकेशला आता भीती असते. तेव्हा मित्रांनो आता लवकरच ईश्वरी राकेशचा खरा चेहरा लवकरच कसा सर्वांच्या समोर घेऊन येते आणि अर्णव ईश्वरी लवकर कसे एकत्र येतात हे बघणं आता खूप असं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.